नमस्कार दादा.
नमस्कार.
आज एक प्रेक्षणीय लढत झाली. आपल्या विरुद्ध पलाला छोटा मथुर तलोयाचा आणि आज पलाला डुंगी एक्सप्रेस नंद्या. नंद्यासोबत आपला बैल पलाला आणि गुलाल मिळवला. आता काय बोलता?
गुलाबद्दल तर आम्हाला खूप अभिमान वाटला आज का आमच्या बैलाने आमचा मन जिंकला.
आणि दादा, कुठेतरी एक डुंगी एक्सप्रेस नंद्याचा एक भरपूर नाव आहे, त्यासोबत आज नियोजन झाला. नियोजन कशा प्रकारे झालं होता?
नियोजन तर आमचा महिना अगोदरच झालेला आहे, पण त्यांचा बैल पण मोठ्या पैऱ्यात पळतो, त्यामुळे आम्हाला भेटत नव्हता. पण आता त्यांनी पण आम्हाला बैल दिला, त्यांच्या पण मनापासून आभार.
आणि दादा, नंद्याबद्दल काय बोलता?
नंदी तर आमचा खूप पळाला आज, आमच्या पोरांचा सगळ्यांचा मन जिंकला.
आणि दादा, बैल पळणं म्हणजे एका दुसऱ्याचं काम नाही, त्यासोबत भरपूर जणांची मेहनत असतो, एक टीमवर्क आहे. आणि पोरांबद्दल काय बोलता दादा?
पोरं तर आमची सर्व चांगली आहेत, पोरं आहेत म्हणून आज आमचा बैल एवढ्या वरती आलेला आहे.
आणि आता आपल्या दावणीला अजून किती नंदी आहेत?
तीन बैल आहेत आमच्या अजून दावणीला.
आणि त्यांचे नावं सांगा ना.
शंभू आहे आणि यो शंभू आहे, बिल्ला आहे, मल्हारी आहे.
बिल्ला आणि मल्हारी.
आणि आपली घरची गाडी पळतो का?
हा, घरचीच गाडी पळायची आमची. आता काही कारणास्तव बैल आमचा पळत नाही जास्त, म्हणजे त्याला आम्ही ठेवला आहे आता.
आणि दादा, नंद्या आणि तर आपला परत एकदा शंभू दिसेल का?
100%.
आणि आजचा गुलाल कुठेतरी एक महत्त्वाचा होता आपल्यासाठी.
हो.
आणि तो मिळवलेला आहे. आणि सपोर्ट पण भरपूर बघतो आपण गावकऱ्यांचा तुमच्या पाठी, त्यांच्याबद्दल काय बोलता?
हो. गावकऱ्यांचा पाठिंबा सगळ्यांचा चांगला आहे, म्हणून बैल आज आमचा एवढा उजेरात आलेला आहे.
आणि आता आपला बैल घाटावरती पळतो का?
हो, घाटावरती पळतो.
आणि याच्या आता कधी दिसेल आपल्याला घाटावरती मैदानाला?
हो, 100%.
आणि दादा, नंद्या आहे ना, एक घाटावरती भरपूर नाव आहे नंद्याचा, डुंगी एक्सप्रेस नंद्याचा, त्यासोबत आपला नंदी दिसेल का?
हो, 100%. तीच गाडी पळणार आता आपली.
घाटावरती दिसेल ना?
हो.
नाही दादा, मुलांबद्दल काय बोलता?
मुलं तर मुलं आज इथं आमची सर्व चांगल्याप्रमाणे आहेत. मुलं आहेत म्हणून आज आमचा बैल एवढा उजेरात आलेला आहे.
आणि बैलाचा दिवसाचा दिवसभराचा नियोजन कसा असतो? जेव्हा अड्ड्याला नसतो, घरी असतो, तेव्हा दिवसभराचा नियोजन कसा असतो आता?
दिवसभर काय नाही, आम्ही फक्त बैलाला चाराच घालतो. आजच बैल असतो आमचा.
नाही, व्यायाम वगैरे कसा काय असतो?
व्यायाम बियाम काहीच आम्ही देत नाही बैलाला, बसूनच असतो.
बसून असतो. आणि व्यायाम नसतो दादा, मग तो मारायला वगैरे असा धावत नाही का मुलांना?
मारतो तो खूप, पण असा मस्तीमध्ये तो.
आणि बैल आपला सुट्टीवरती जास्त पळतो का असा वरती धाग?
नाही नाही, पुढे पुढे.
पुढे जेवढी पाठी लांब असेल तेवढा.
लांब तेवढी.
आणि असा एखादं मैदान सांगाल का, असे एकाच चकडा मागे गाडी होती पण त्यांनी तेवढी कव्हर करून गुलाल आपल्याला मिळून दिला?
आजचीच सांगतो, आज पण खूप गाडी मागे होती आमची, पण त्यांना वाटलं आज त्यांची गाडी जिंकेल, पण पुढे काम दाखवलं आमच्यावर.
नक्की दादा, धन्यवाद. आणि असाच पुढे पण गुलाल मिळवत राहील. शुभेच्छा दादा शर्तीसाठी. धन्यवाद दादा.
Thank you, thank you.